पाच मानवी मनोरे लावण्याचा प्रयत्न श्री साई गोविंदा पथक खेर्डीकडून केला जातोय. दुसरा थर, तिसरा या ठिकाणी मनोरा रचला गेलाय. चौथ्या मनोराची पूर्ण तयारी होत असताना आपण मंचावरती सन्मानित करतोय ते म्हणजे माजी पंचायत समिती सदस्य, कोकणीचे सुपुत्र आणि हनुमान व्यायाम मंडळाचे आधारस्तंभ विश्वनाथ उर्फ बाबूशेठ साळवी यांचा सन्मान. त्यानंतर चार मनोरे रचले गेले श्री साई गोविंदा पथक. या गोविंदा पथकाने गतवर्षी एकूण सात थरांची देऊन श्री साई गोविंदा पथक या ठिकाणी आपला हा पाचवा मनोरा रचताना आपण पाहतोय. त्यांना पूर्ण सहकार्य करताना हनुमान व्यायाम मंडळ पोफळीचे गोविंदा श्री साई गोविंदा पथकाला सहकार्य करताना एक, दोन, तीन एक आहे. अप्रतिम ही सात थराची सलामी आहे श्री साई गोविंदा पथकाकरिता.